जय शिवराय मित्रांनो, मी अमोल लाळगे, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आता कांदा लागवड चालू आहे आपली. पाहू शकता पाठीमागं आपली प्लॉटची लागवड झालेली आणि पुढे ह्या प्लॉटमध्ये आता सध्या ह्या प्लॉटमध्ये लागवड चालू आहे, मजूर सध्या लावत आहे. आता कांद्याचं भविष्य काय राहील? आता व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की कांद्याचं भवितव्य काय राहील नक्की. ते असे काय झाले की आता सध्या कांद्याला काहीच बाजार, अजिबात बाजार नाही. साधारणतः सध्या मार्केटला बारा ते तेरा रुपये सरासरी कांदा विकतो. म्हणजे जागेवर शेतावरती जर म्हणलं तर मार्केटला नेण्यासाठी आपल्याला दोन रुपये साधारणतः खर्च असतो. म्हणजे शेतकऱ्याच्या हातात सध्या अकरा रुपयापर्यंत सरासरी दहा ते अकरा रुपयापर्यंत पैसे हातात येतात. आता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मी, तर जे समोरच्या ज्या दोन आरणे आपले दिसतात हा पूर्ण आता सध्या पूर्णपणे फुल भरलेले आहेत. हा उन्हाळी कांदा आहे आपला. मे एप्रिल मे मध्ये आपण हा कांदा स्टॉक केलेला होता. अजूनही तो कांदा आपल्याला विकता आलेला नाही, कारण रेट खूप कमी आहे आणि ह्या रेटमध्ये विकणे सध्या परवडत नाही. आणि आता हा सध्या आपण लाल कांद्याची लागवड चालू आहे आपली. साधारणतः आता काय झालंय, उत्साह नाही तेवढा कांदे लागवडीमध्ये. जो उत्साह आपला पहिला होता तो उत्साह आज नाही. आता खरंच भविष्य काय राहील बुवा कांद्याचं, याच्यावर याच्यावरतीच आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. आता आमची पूर्ण म्हणजे आमचं जे लोणीमावळा गाव आहे, पारनेर तालुक्यामध्ये आम्ही येतो, हे पूर्ण गाव हे कांद्यावरतीच डिपेंड. एकमेव पीक म्हणजे जास्तीत जास्त पीक केलं जातं ते आमच्या कांदा पीक केलं जातं. कांदा पिकामध्ये काय होतं का, उत्पन्न बऱ्यापैकी भेटतं, कारण आतापर्यंत ट्रेंडच असा आहे की दर दोन तीन वर्ष मिळून एकदा बाजार पडतात, परत बाजार येतात. आता काय झालेलं आहे, आताची जी लागवड आहे लाल कांद्याची लागवड, ह्या लागवडीमध्ये तेवढा उत्साह नाही, कारण आडणीतल्याच कांद्याचे पैसे होत नाहीत, तेच तसे पडलेले आहेत. अजून याला भांडवल घालायचं आणि हे भांडवल परत वसूल होतंय नाही होतंय, अशा पद्धतीचं सध्याचं वातावरण आहे. सध्या जर पाहिलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेत आमच्या गावात साधारणतः या लाल कांद्याची लागवड साधारणतः पन्नास टक्क्याने तरी कमी आहे. आता ज्या भागात मी उभा आहे आमच्या गावाच्या, ह्या भागात गेल्या वर्षी जवळपास शंभर सव्वाशे एकर लागवड झाली होती. सध्या या ठिकाणी फक्त आपल्या आपलीच लागवड आहे, बाकी या ठिकाणी कोणीही लागवड केलेली नाही, कारण गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण जास्त होतं, उत्पन्न नव्हतं निघलं. साधारणतः एकरी चार टनाच्या आसपास सरासरी उत्पन्न निघलं होतं, ॲव्हरेज चार टनाचं होतं. खर्च करणं चुकत नाही. आणि त्यात काय झालं होतं, सरकारने काय केलं होतं, वीस डिसेंबरला निर्यात म्हणजे निर्यात बंदी घातली होती. वीस चाळीस टक्के निर्यात निर्यातीवरती टॅक्स लावला होता, त्याचप्रमाणे निर्यात शुल्क पण वाढवलं होतं. त्यामुळे काय झालं होतं, बाजार पडले होते. तीस पस्तीस रुपयांनी जो कांदा जात होता तो डायरेक्ट काय झाला होता, वीस रुपयाच्या आत आला होता. त्याच्यामुळं ॲव्हरेज पण कमी होतं आणि रेट पण व्यवस्थित भेटले नाही, त्याच्यामुळे ते पैसे झालेच नाहीत. तो गेल्या वर्षीचं पूर्ण म्हणजे वर्षच वायाला गेलं, रेट व्यवस्थित भेटले नाहीत, पैसेही व्यवस्थित झाले नाहीत. त्याच्यानंतर आताची परिस्थिती जर पाहिली तर भवितव्य काय राहील? आता ही लागवड करतोय, आता याचे पैसे होतील नाही होतील. आता शेतकऱ्याला एवढंच सांगणं आहे, करीत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. काय होईल नाही होईल. पण कांद्याचा जर ट्रेंड जर तुम्ही पाहिला, सध्याची परिस्थिती अशी की रोप लोक रोप शिल्लक राहतात भरपूर, पण रोप कोण लावित नाही. पहिली गोष्ट म्हणजे मीच गेल्या वर्षी पाच पायले रोप टाकलं होतं. पाच पायले रोपात देखील माझं रोप शिल्लक नव्हतं राहिलं, म्हणजे एवढ्या प्रमाणात लागवड होती. मी घरची स्वतःची पाच एकर लागवड करून देखील मी चार ते पाच एकराचं रोप विकलं होतं आणि त्याचे पैसे पण भरपूर झाले होते. साठ ते पासष्ट हजार रुपये आपण रोपाचे विकून केले होते. आता ह्या वर्षी मी दोनच पायले रोप टाकले, कारण मलाच जास्त लागवड करायची नव्हती. ह्या वर्षी फक्त दोन एकर मी वैयक्तिक लागवड करणार होतो. अं, त्याच्यासाठी दोन पायले रोप टाकले. दोन पायल्यामध्ये साधारणतः चार ते तीन ते चार साडेतीन चार एकर लागवड होईल एवढ्या मापात रोप आहे, कारण पाऊस कमी होता त्यामुळे मर अजिबात झालेली नाही रोपामध्ये. अं, तर सध्या रोप शिल्लक आहे पण लावायला कोण नेत नाही. आणि बऱ्याचदा असं झालेलं आहे की ज्या वेळेस रोपाला म्हणजे रोप फुकट जा फुकट म्हणलं तरी कोण नेत नाही, त्यावेळेस कांद्याचे त्या कांद्याचे पैसे हे नक्कीच होतात, नक्कीच होतात, कारण तेवढा उत्साह लोकांमध्ये नसतो आणि पर्यायाने लागवडी देखील तेवढ्या कमी होतात. आता काय होणार आहे, नवीन जो आर्णीतला कांदा आहे, हा साधा साहजिक आहे, जर बाजार जर नाही झाला तर हा डिसेंबर पर्यंत असाच ओढला जाणार आहे. पण डिसेंबर पर्यंत तो कांदा टिकेल का? टिकला तरी तो किती प्रमाणात टिकेल? आपल्याला आपल्या भारताला लोकसंख्या भरपूर आहे, खायला कांदा भरपूर मोठ्या प्रमाणात लागतो. बाहेर जरी निर्यात झाली नाही तरी देशांतर्गत कांदा मोठ्या प्रमाणात लागतो. हे साधं गणित आहे आणि हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळं आपल्याकडं अं, साधारणतः आपल्याला म्हणजे एक जर साधं जरी पाहिलं तरी ह्या आर्णीतला कांदा सगळ्यांचाच चांगला राहतो असं नाही. आताच मी पाहिलं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आर्णी पूर्णपणे सडून गेलेले आहेत. काहींना काढतानाच पाऊस लागला होता, पावसाने भिजले होते, कारण ह्या वर्षी पाऊस थोडा मे महिन्यातच चालू झाला होता, तेव्हा काढताना पाऊस लागलेले जे कांदे होते ते पूर्णपणे सडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे तो कांदा डिसेंबरपर्यंत टिकेल याची शाश्वती नाही. आता जे आपण लागवड करतो ही कांदे काढायला जाणार आहे डिसेंबरमध्ये, त्याच्यामुळं डिसेंबरपासून ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत साधारणतः वीस ते पंचवीस रुपये कांद्याला बाजार नक्की राहील. त्याच्यामुळे जे कांदे जे लोक शेतकरी आता कांदे लावत आहेत त्यांनी निराश होण्याचं कारण नाही. ह्या कांद्यांना जीव लावा. ह्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी क-, त्याच्यामुळं आता भविष्यात जर पाऊस जर झाला, येणाऱ्या दिवसात जर पाऊस झाला तर कदाचित थोडंफार प्रमाणात नुकसान होऊ शकतं, पण सध्या तरी पाऊस कमी आहे, कांद्यासाठी पोषक वातावरण आहे, त्याच्यामुळं मालही चांगला निघू शकतो, ॲव्हरेज चांगलं निघू शकतं. गेल्या वर्षी चार ते पाच टनाचं ॲव्हरेज निघलं होतं, तर ह्या वर्षी सात ते आठ टनापर्यंत ॲव्हरेज जाऊ शकतं. लाल कांद्याचं चांगलं ॲव्हरेज निघलं, वीस ते पंचवीस रुपयांनी जर कांदे गेले तर एकरी दोन लाख रुपयापर्यंत उत्पन्न भेटून जाईल. त्या आता जो आर्ने स्टॉक केलेला कांदा हा कांदा अजिबात परवडत नाही, कारण आता सध्या खर्चही निघत नाही, कारण एकरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च होतो पूर्ण आर्मी कांदा जाईपर्यंत. आता परत भरण्यासाठी दोन रुपये खर्च होतो किलो मागे.
आणि साठ ते सत्तर हजार रुपयांनी जर विचार केला तर आपण ते सहा ते सात रुपये कांद्याला त्यावेळेस खर्च आलेला आहे. आज दहा ते अकरा रुपयांनी कांद्याचे पैसे हातात येतात. हे दोन ते तीन रुपये किलो मागे शेतकऱ्याला सध्या भेटत आहेत. ते पण ज्या शेतकऱ्याचं दहा टनापर्यंत उत्पन्न निघलं असेल त्यांचं. काही काही शेतकऱ्यांचं तर दहा टनापर्यंत देखील उत्पन्न निघत नाही. तर अशा पद्धतीने कांद्याचं भविष्य राहू शकतं. जे शेतकरी आता लागवड करतात त्यांनी निराश होण्याचं कारण नाही, कारण सध्या लोकांमध्ये प्रचंड अशी उदासीनता आहे कांद्याच्या बाबतीत. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा, सगळ्यांचा फायदा होईल नक्की. जे आता शेतकरी कांदे लावित असेल त्यांनी अजिबात उदासीन होण्याचं कारण नाही, नाराज होण्याचं कारण नाही. ह्या कांद्याला जीव लावा आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घ्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.